एक आम्ही सुरुवात त्या ठिकाणी करतोय पुढं विधानसभेच्या निवडणूक आहे त्या त्यानिमित्तानं महायुतीमधनं आम्ही लढणार आहोत त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची काय भूमिका राहणार आहे ते मला आमच्या लोकांना सगळ्यांना सांगायचं आहे कार्यकर्त्यांना सांगायचं आहे जनतेला सांगायचंय त्याकरता आजची तारीख त्या ठिकाणी निवडलेली आहे कारण पुन्हा दोन दिवसांनी आपली आषाढी एकादच आहे आज लग्नाची पट्टीच आहे परंतु आज रविवारचा दिवस होता रविवारच्या दिवशी थोडंसं इतर लोकांना पण सुट्टी असती त्याच्यामुळे आजचा दिवस आम्ही घेतलेला आहे बरेच जण येणार आहेत आता थोड्या वेळाने माझ्या माहितीप्रमाणे राज्याचे मुख्यमंत्री पण येतील परंतु ते इथं उतरून आपली पंढरपूरला जाणार आहेत तिथली आषाढी एकादशीची तयारी कशी केलेली आहे तिथले एकंदरीत आता दोन्ही सगळ्या तिथं पोचतील आणि मोठा समाज तिथं जमतो वारकरी वारकरी समाज त्याच्यावर त्याची पण पाहणी करता ते स्वतः येणार आहे साहजिकच राज्याचे प्रमुख या नेत्यांनी ने, त्यांच्या शुभ हस्ते पूजा आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी आषाढी एका दिवशी अशी चर्चा आज एक मिनिट हे मीडियामध्ये काय चर्चा करावी हा मीडियाचा अधिकार आहे तो काही माझा अधिकार नाही आहे त्याच्यामुळे आम्हाला आमच्या सुरुवात करायची होती सगळ्यांनी आम्ही एकत्र बसलो तर सगळ्यांनी की सुरुवात बारामतीवरून करून बारामतीला आजचा मेळावा घेतलेला पंतप्रधान नरेंद्र मोदी काल आले होते आपण बरोबर काल कार्यक्रम देखील मुंबईमध्ये झाला तिसऱ्यांदा पंतप्रधान हो काल पंतप्रधान तिसऱ्यांदा झाल्यानंतर पहिल्यांदाच ते महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आलेले होते महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले असताना महत्वाच्या विकास कामांची त्यांनी भूमिपूज आणि उद्घाटनं केली जवळपास तीस हजार कोटीची कामं होती त्याच्यानंतर इतर पण काही महत्वाचे कार्यक्रम एक मोठी वा, वास्तू न्यूजपेपरचे सगळ्या लोकांनी एकत्र येऊन भांड्रामध्ये उभी पा, केलेली आहे त्याचं उद्घाटन होतं मुख्य पंतप्रधान महोदय लग्नाला पण भेट देणार होते वधूवारांना शुभाशीर्वाद देण्याच्याकरता करता असे त्यांचे तीन चार कार्यक्रम होते हे सगळे कार्यक्रम करून रात्री अकरा साडे अकराला पंतप्रधान हे परत दिल्लीला गेले आमचे कार्यक्रम चांगले झाले पंतप्रधानांनी काल हेही सांगितलं की बाबा इन्फ्रास्ट्रक्चरच्या करता मी संपूर्ण देशामध्ये मदत करतोच आहे महाराष्ट्राला पण मदत करीन परंतु जशी देशाची आर्थिक राजधानी म्हणून आपल्या मुंबईची ओळख आहे तशी जगाची आर्थिक राजधानी करण्याचा बद्दलचा एक सुतोवाच त्यांनी सकारात्मक त्या ठिकाणी केला आणि नेहमीच त्यांचं विजन हे आपला देश आज जागतिक पातळीवर सातत्याने वरच्या क्रमांकावर राहायला पाहिजे इथं सगळ्या सुविधा नागरिकांना मिळाल्या पाहिजे अशाच प्रकारच्या असतात आम्हाला तिघांना त्यांनी हे पण विचारलं तुम्ही काय योजना जाहीर केलेल्या आहेत अधिवेशनामध्ये बरेच त्याच्याबद्दल ऐकायला मिळत रामी तर आम्ही ह्या योजना देत असताना मला आपल्यामार्फत महाराष्ट्राला सांगायचं गरीब माणूस गरीब व्यक्ती गरीब महिला आणि शेतकरी आणि विकास ह्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून युवा वर्ग त्या सगळ्या योजना आम्ही दिलेल्या आहेत त्याच्याबद्दल विस्तृतपणे मी आजच्या भाषणामध्ये त्या बाबतीमध्ये सांगेल परंतु अडीच लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असणारा वर्ग सर्व जाती धर्मामध्ये त्याच्यामध्ये जा सगळ्या गरीब वर्गाला सामावून घेण्याचा सा प्रयत्न आमच्या महायुतीच्या सरकारने केलेला आहे आणि यावेळेसचा अर्थसंकल्प सादर करत असताना खूप महत्वाच्या शेतकऱ्यांच्याकरता वीजमाफीच्या बद्दलचा घेतलेला निर्णय युवा पिढीच्या करता दहा हजार कोटी रुपयाचं स्ट्रायपन देण्याचं दहा लाख विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये सामावून घेण्याचा घेतलेला निर्णय तीन गॅस सिलेंडर मुफ्त वर्षाला देण्याचा गरीब महिलांना मध्यमवर्गीय महिलांना घेतलेला निर्णय मुलींना विशेषतः शिक्षणाच्या करता अनेकदा आई वडील बाबा आपल्याला हे परवडत नाही आपण गरीब आहोत आणि म्हणून त्यांना शिक्षणापासून वंचित राहावं लागायचंय त्याकरता आपल्या सगळ्या समाजातल्या मुलींना शिकता यावं आणि त्यांना कुठेही आर्थिक अडचण येऊ नये म्हणून घेतलेला निर्णय असे अनेक महत्त्वाचे निर्णय वीजमाफी अशा खूप काही महत्त्वाचे निर्णय आणि पंधराशे रुपये माझी लाडकी बहीण तिच्याकरता घेतलेला निर्णय असे अनेक महत्वाचे निर्णय घेतलेले त्याच्यात विस्तृतपणे बरोबर आहे संख्या इतकी मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या नोंद करण्याच्या करता फॉर्म भरायचा आहे त्यांनी मागणी करायची तो फॉर्म जो काही दिलेला आहे तो फॉर्म त्यांनी भरून दिल्यानंतर तो अपलोड करायचा ह्या सगळ्या गोष्टी आहेत कारण देताना त्यामध्ये एवढे मोठे निर्णय घेताना कुठंही सगळ्या गोष्टी डीबीटीमध्ये जाणार आहेत कुणाच्या हातात डायरेक्ट गोवा कुणाच्या थ्रू पाठवायचं असं नाही जी भगिनी असेल जी मुलगी शिक्षण घेतीय जो आमचा शेतकरी आहे किंवा त्यांची मुलं आहेत ह्या सगळ्यांना वीज माफी आहे तर तिथं तर प्रश्नच नाही कारण त्यांनी साडेसात पर्यंत वीज बिल भरायचंच नाही आणि बाकीच्या बाबतीमध्ये जे आहे म्हणजे विशेषतः ते मध्ये जाणार आहेत करताना साधारण ह्या सगळ्या गोष्टी पारदर्शकपणे खरोखरीच जो लाभार्थी आहे त्या लाभार्थीला माझ्या बहिणीला मिळालं पाहिजे आमच्या मुलीला मिळालं पाहिजे आमच्या मातेला मिळालं पाहिजे आणि ते एकवीस ते पासष्ट वयोगटातली व्यक्ती असली पाहिजे आणि उत्पन्न मात्र अडीच लाखाच्या आतलं असतं एकनाथ शिंदे असं स्वतः म्हणाले की विधानसभा निवडणुकीमध्ये सगळ्यात मुख्यमंत्री असं म्हणाले की मायुतीचा निर्धार आहे जे मुख्यमंत्री म्हणाले त्याचा पुन्हा मला कशाला प्रश्न विचारता मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांनी सांगितलं महायुतीचा निरंधार म्हणून असता आणि महायुतीतलाच घटक आहे ना असले <स्थित्तित्तित्तित्तित्तित्ति>